जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती 2023 मध्ये नवीन 3 याद्या या प्रसिद्ध झालेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या 3 याद्यांमध्ये विद्यार्थी मित्रांनो सोबतच ज्या दिवशी तुमचे ग्राउंड आहे त्याच दिवशी डॉक्युमेंटसुद्धा आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि काही याच्यामध्ये फक्त डॉक्युमेंट्स आहे. व्यवस्थित समजून घ्या संपूर्ण माहिती. या तिन्ही याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी ग्राउंडच्या तयारीनिशी जायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. सोबत पाण्याची बाटली, खायला काही वस्तू घेऊन जायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की या वनवृत्तामध्ये ग्राउंडसुद्धा होणार आहे. आणि 2 आणखी लिस्ट लागलेल्या आहे त्या आपण बघणार आहोत. त्यामध्ये किती विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि किती दिवसपर्यंत तुमचं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन चालणार आहे, की कोणत्या तारखेपासून तुमचं सुरू होत आहे. तर संपूर्ण A to Z माहिती समजून घ्यायची आहे, तेव्हाच व्हिडिओमध्ये काही कमेंट करायची आहे आणि व्हिडिओ स्किप नका करू. व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करू. तर पहा, पहिलं जे वनवृत्त आहे प्रादेशिक निवड समिती पुणे वनवृत्त वनरक्षक घटक पदभरती सन 2023 18 जानेवारी 2023ला ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. आणि 3 नंबरचा जो पॉईंट आहे तो आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. काय दिलेला आहे? वनरक्षक या पदाकरिता उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुणांचे एकूण 120 पैकी आधारे प्रसिद्ध करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीनुसार 45% जास्त गुण असलेल्या उमेदवारांना 29/1/2024 ते 2/2/2024 या कालावधीत मूळ कागदपत्र तपासणी, शारीरिक पात्रता तपासणी आणि धावण्याच्या चाचणीसाठी बोलवण्यात येत आहे. इथे बघा, म्हणजे जे पुण्यासाठी आहे विद्यार्थी मित्रांनो, पुणे वनवृत्तामध्ये ज्यांचं निवड झालेली आहे किंवा सॉरी निवड म्हटल्यापेक्षा आपण धाव चाचणीसाठी आणि कागदपत्रासाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्या विद्यार्थ्यांनी धाव चाचणीच्या तयारीत जायचं आहे. इथे त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे की धाव चाचणी सोबत बोलवण्यात येत आहे. सोबत पात्र उमेदवारांची यादी खाली दिलेली आहे, ते आपण बघूया. तर पहा, पात्र उमेदवारांची यादी प्रादेशिक निवड समिती पुणे वनवृत्त वनरक्षक भरती प्रक्रिया 2023. आणि स्थळ बघा, राज्य राखीव बल गट क्रमांक 2, संविधान चौक, वानवाडी, पुणे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, SRPF बल गट क्रमांक 2चं ग्राउंड हे चांगल्या पद्धतीचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तिथे जर त्यांनी जर ग्राउंडवरच घेतलं 5 किलोमीटर तर विद्यार्थी मित्रांनो खूप चांगल्या प्रकारे तुमचा टायमिंग येईल. किंवा त्यांनी जर रोडवर घेतलं, जर तिथून कुठे समोर कुठे ग्राउंड असेल त्यांचं, तर मग आपण सांगू शकणार नाही. पण त्यांचं जे ग्राउंड आहे एकदम मातीचं ग्राउंड आहे मस्त, ते तुम्ही काढू शकता चांगल्या पद्धतीने. तर पहा, इथे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, 29/1/2024 ते 2/2/2024 या कालावधीत कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणी करता उमेदवारांची यादी आहे. ठीक आहे, तर 29पासून इथचं ग्राउंड सुरू होणार आहे असं आपण डायरेक्ट म्हणू शकतो, कारण की यांनी स्वतः सांगितलेलं आहे की धाव चाचणी साठी सुद्धा बोलवण्यात येत आहे. तर पहा, त्यांनी 5 वाजता बोलवलेलं आहे, तर आपण 3 वाजतापासून तिथे हजर पाहिजे आहे, कारण की सकाळी सकाळी जर तुमचं ग्राउंड झालं तर चांगल्या पद्धतीने तुमचं ग्राउंड निघणार आहे. त्यानंतर दुसरा जे वनवृत्त आहे ते बघा विद्यार्थी मित्रांनो, ते आहे कोल्हापूर. आणि कोल्हापूरचे 3 ठिकाणी डॉक्युमेंट होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, ऑनलाईन लेखी परीक्षेत किमान 45% गुण प्राप्त केलेल्या उमेदवारांच्या कागदपत्र व सोबत सेवा प्रवेश नियमामध्ये नमूद निकषाप्रमाणे शारीरिक पात्रता तपासणी वेळापत्रक, म्हणजे इथे फक्त तुमची हाईट, चेस्ट मोजण्यात येईल आणि डॉक्युमेंट होईल. टीप बघा, उमेदवारांनी महाराष्ट्र वन विभागाचे संकेतस्थळावर 12/1/2024चे प्रसिद्धी गुणवत्ता यादीतील उमेदवार आहे. ठीक आहे, तर पहा, यामध्ये तुम्हाला 29 तारखेपासून इथे सुद्धा होत आहे, सोमवारपासनं बघा कोल्हापूरला तपासणी टेबलची संख्या आणि तपासणी करायची उमेदवारांची गुणवत्ता यादीतील अनुक्रमांक आहे इथे. आणि बघा इथे काय म्हटलेलं आहे, 1 नंबरपासनं तर 1040 पर्यंत कुठे बोलवलेलं आहे, कोल्हापूरला. त्यानंतर बघा सांगली तपासणी केंद्र तर 9 तपासणी टेबल आहे आणि 1041 ते 1760 एकूण 720 विद्यार्थी इथे. आणि सातारा इथे 12 टेबल आहे आणि इथे 1761 ते 2720 960 आणि एकूण 2720 एका दिवशी बोलवण्यात आलेले आहे. तर बघा एकूण इथे 2720 2720 2 दिवस बोलवलेले आहे. त्यानंतर बघा 31 तारखेला 3400, 1 तारखेला 3400, 2 तारखेला 3400, 3 तारखेला <clears throat> 3400, रविवार सुट्टी दिलेली आहे. 5 तारखेला 3400, 6 तारखेला 3400 आणि 7 तारखेला 3400, त्यानंतर 8 तारखेला सुद्धा 3400 अशा प्रकारे दिलेले आहे. त्यानंतर पहा, पुढील जो वनवृत्त आहे ते सदस्य सचिव प्रादेशिक निवड समिती छत्रपती संभाजीनगर वनवृत्त तथा उपसंरक्षण नांदेड विभाग वन विभाग नांदेड. तर पहा इथे सुद्धा फक्त कागदपत्र आणि शारीरिक मोजमाप होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा कागदपत्र तपासणी व शारीरिक मोजमाप तपासणीची दिनांक 22 पासून सुरू होत आहे आणि एका दिवशी 1575 विद्यार्थी इथे बोलवण्यात आलेले आहे. इथे एकूण विद्यार्थी जे आहे ते आहे 10,704 विद्यार्थी आहे. आणि इथे नियोजित जे वेळ आहे आणि दिनांक आहे तर ते पहा, दिनांक तर आपण सांगितलेला आहे. ठिकाण पहा, वेळ आणि ठिकाण. तर नवीन प्रशासकीय इमारत, वन भवन, चुन्नीलाल पेट्रोल पंपाच्या मागे, छत्रपती संभाजीनगर इथे बोलवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर सर्वांनी इथे वेळेवर जायचं आहे आणि 22 तारखेपासून इथंसुद्धा सुरू होत आहे. ठीक आहे, तर सर्वांनी अपडेटमध्ये राहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.